बघा मित्रांनो, आता या डोलीनं जरा चांगला जवला यायला सुरुवात झाली आहे. बघा आता आता जरा जवला चांगला यायला लागला, म्हणजे एका जाळीमध्ये एक टोपलं भरते एवढा जवला आलाय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण खोल समुद्रामध्ये जवला मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. आता सकाळच्या 4 वाजले आहेत आणि आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी सुटली आहे. सकाळच्या 6 वाजता वाजता आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मासेमारीच्या ठिकाणावरती गेल्यावर जवला मासेमारीची जाळी लावू. आपण शेवटची मांदेली मासेमारी केली होती आणि त्याच्यानंतर आता आपण जवला मासेमारी करणार आहोत. खूप मजा येईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जवला मासेमारीचा आनंद घ्या. मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे. आता 6 वाजले आहेत आणि बोट आपली जागेवरती पोहोचली आहे. आता आपण नांगर टाकू आणि त्याच्यानंतर मासेमारीचे ठिकाण जे आपली दोरी आहे ते बाहेर काढू आणि आपल्या डोली लावायला सुरुवात करू. आज आपला जवला मासेमारीचा पहिला दिवस असणार आहे, तर बघूया कसा जवला भेटतो. तर मित्रांनो, आता पाण्याचं वेग आहे तो संपलेला आहे, त्याच्यामुळे दोऱ्या पाण्यावरती तरंगल्यात. बघा दिसते, बघा दोरी पाण्यावरती तरंगले. आता या आपण दोरी गरीने उचलू, गऱ्या आहे शमूच्या हातात. त्याच्यानंतर डोली लावायला आपण सुरुवात करू. जाळी लावण्याची वेळ झाली की सर्व दोऱ्या पाण्यावरती तरंगतात, कारण पाण्याचा वेग संपतो. मित्रांनो बघा, आज आपली दोरी पाण्यावरती तरंगली, त्याच्यामुळे ते आपण सहजपणे उचलली, नाहीतर प्रत्येक वेळी आम्ही नांगर टाकतो. मित्रांनो, आता जाळी लावण्याची आपली वेळ झालेली आहे. आता आपण जवल्याची जाळी आणि जवल्याच्या जाळीला शेवटला अशी छोटी जाळी असते, जाळी तीच असते.
तुम्हाला काय करायचं ते करा, मला मोठी पाण्यामध्ये
दर्शी घेऊ, दर्शी नाही का?
तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा. मला मोठी पाणी पडली ना अख्खी गाडीची गेला तरी
लागून तुला पाहिजे इंद्राचे गोपान
घ्यायचं असेल तर घ्या, काहीतरी घ्या.
इंद्राचे.
जाळीच्या वरच्या बाजूला आपण थर्माकोल लावतो, मोठा फुगा, आणि खालच्या बाजूला साखर लावतो, जो सुशील टाकणार आहे.
ही जाळी आम्ही कोळंबी, बोंबील, मांदेलीसाठी वापरतो आणि जवल्यासाठी सुद्धा हीच जाळी असते. पण या जाळीचा शेवटचा भाग आम्ही चेंज करतो. शेवटला आम्ही जवल्याची एक साडी असते ती लावतो, त्याच्यामध्ये आपल्याला जवला सापडतो. टाका. चला मित्रांनो, जाळी टाकण्यासाठी आम्ही सुरुवात केली. ही बघा मित्रांनो, ती जवल्याची साडी, ही सफेदवाली आहे ती जवल्याची साडी. याच्यामध्ये आपल्याला जवला सापडतो. या साडीमध्ये आपल्याला जवला येतो. बारा बारा. बघा मित्रांनो, आपली दुसरी जाळी टाकलेली आहे. प्रत्येक जाळी अशी आपल्याला पाण्यामध्ये उसपायला लागते, म्हणजे बोटीतून पाण्यामध्ये खळायला लागते. पाणी टाक मग. आणि ही आता जवल्याची जाळी आपण टाकणार आहोत. बघा, ही जाळी टाकली आपण जवल्याची. ओ हो, पायाने. मित्रांनो, आपली आणखीन एक डोल चालले पाण्यामध्ये, त्याचा मोठा थर्माकोल टाकलेला आहे. जवला हा पाण्याच्या मध्यभागामध्ये असतो, मध्यभागात आणि वरच्या भागामध्ये, त्याच्यामुळे आम्ही मोठे मोठे थर्माकोल लावतो. आणि प्रिन्सने आता अजून एक डोल पाण्यामध्ये खोलून घेतलेली आहे. आज आपल्या बोटीमध्ये सर्व मंडळी आहेत. शिमोन आहे, मोठा भाऊ आहे, शिमोन हात दाखवते. त्याच्यानंतर मया, सुशील, प्रिन्स, मामा आहेत, त्याच्यानंतर माझे डॅडी सुद्धा आहेत. मजा आली. आता थंडीचे दिवस चालू होतील आणि थंडीचे दिवस चालू झाले की समुद्रामध्ये मासे खूप कमी होतात, थंडीमुळे मासे भेटायचे कमी होतात.
मित्रांनो, विजेवरती आपल्याला कव आपली खेचायची असते, त्याच्यामुळेच आपल्या जाळ्या पाण्यामध्ये जातात बघा. आणि आतापर्यंत आपल्या बऱ्याच जाळ्या पाण्यामध्ये गेल्या, त्याचे थर्माकोल तुम्हाला दिसत असतील. लाईनमध्ये खूप सारे थर्माकोल आहेत. आज आपल्याजवळ 20 जाळ्या आहेत, 20 जाळ्या आहेत आणि त्या सर्व आपण लावणार आहोत. आणि हा आता शेवटचा खण आहे. या खणातून सर्व जाली संपल्या म्हणजे आपल्या जाली पाण्यामध्ये लावून होतील. सिमोन, काय बोलते, आज जवळचा पहिला दिवस. बघा, नालीवरती पण खूप सारी तयारी करायला लागते. भरपूर साऱ्या दोरी असतात. हो, टाक बस, टाक बस. भरपूर साऱ्या दोरी असतात ज्या जाली लावण्यासाठी आपल्याला वापरायला लागतात. बघा, ऑलरेडी पाण्यामध्ये पण खूप साऱ्या दोरी आहेत. मित्रांनो, आता सर्व आमच्या जाली लावून झालेल्या आहेत आणि आता आपण नाश्ता करून 1-1.5 तास थांबणार आहोत. त्याच्यानंतर आपल्या जवल्याच्या जाली आपण खेचायला सुरुवात करू. जवल्याच्या जालीला आपण जास्त वेळ थांबत नाही, कारण जवला आपला उन्हामध्ये सुकवण्यासाठी थोडं लवकरच जावं लागते. सर्वांचं आता नाश्त्याचं वेळ झालेली आहे. भाजी आणली आहे, ऑमलेट आणले आहेत. प्रिन्स, बरेच दिवसाशी प्रिन्स आयला बोटीन, तुझा पाय कापले तर.
भाजी घ्या.
घे बस. या मित्रांनो नाश्ता करायला, त्याच्यानंतर आपण बोटीमध्ये जेवण करू. मित्रांनो, जाळी लावून आता 1.5 तास झालेला आहे आणि आता मी जाळी खेचण्यासाठी सुरुवात केली आहे. अगं विजेवरती मया आहे आणि त्याच्यानंतर मामा आहे, दोघे जण मिळून आपली जाळी खेचणार आहेत. बघा, आपली पहिली जाळी आलेली आहे.
बघा, आपला थर्माकोल सुद्धा उचलून झालेला आहे.
आगे का पहले ऐसा ही है.
आपली जाळी आता लांबपर्यंत दिसते. बघा मित्रांनो, जाळीचा शेवटचा भाग आलेला आहे. या जाळीला आपण जवल्याची जाळी एक्स्ट्रा एकच जाळीला आम्ही जवल्यासाठी एक एक्स्ट्रा जाळी जॉईन करतो आणि ती जाळी आता जवळ आली आहे.
बस बस.
आणि पहिल्या जाळीमध्ये जवला किती आलाय ते तुम्हाला दाखवतो आता. बघा, हा जवला असतो, छोट्या साईजची कोलंबी म्हणाल तरी चालेल, पण याची आणि कोलंबीची जात दोन्ही वेगवेगळी आहे. ही कोलंबी वेगळी असते आणि हा जवला वेगळा असतो. तर हा जवला आलाय. पहिल्या जालीमध्ये आपल्याला फक्त एवढूसाच जवला आहे. बघा, दोन्ही हातामध्ये उचलता येईल एवढाच आपल्याला जवला भेटलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे मासे आहेत, ते आपल्याला वेगळे करायला लागतील. बघूया, आपल्या अजून बऱ्याच जाली आहेत, त्या खेचल्यावरती आपल्याला समजेल किती येते ते. लंबा से निकालना है, लंबा से निकालना है. क्या पुन्हा एकदा निकाल. मित्रांनो बघा, अजून एक खोला आलेला आहे. जाळीचा शेवटचा भाग आला आहे. समोर थोडेसे मासे येतात आणि मागे जवला येतो. बघा या ठिकाणी मासे येतात,
गोदरा आहे रे गोदरा.
मांदेली असे छोटे छोटे मासे येतात. आडो करे आडो
हा गोदरा आहे रे गोदरा. हा गोदरा.
आणि हा जवला आहे, हा जवला कमी आहे. बघा हे थोडेसे मासे येतात आणि त्याच ठिकाणी जवला आहे. मित्रांनो आता तिसरी आपली जाळी आलेली आहे, जवल्याची तिसरी जाळी.
बस बस.
आज जवला खूप कमी आहे, सर्व कचरा आहे. बघा एका जालीला एवढूसाच जवला येतो. ही तिसरी जाली होती आपली आणि तीन जालीचा जवला बघा खूप कमी आहे आणि याच्यामध्ये तर कचरा भरपूर आहे. बघा जवला आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत, ते हाताने वेगळे निवडायला लागतील. जेव्हा आपला जवला सुकेल त्यावेळी याच्यामधून हे नको असलेले मासे पण निवडायला लागतात, तर खूप मेहनत करायला लागते. बघा मित्रांनो आणखीन एक जाळीचा खोल आलेला आहे, तो खोलामध्ये शेवटचा भाग.
बघ आता जवला नाही त्या टायमाला कसं जवला लागतो सुशील दिला का रे? घेतो 1 2 3. बघा मित्रांनो, याच वेळी जरा चांगला जवला आला. 4-5 जाली खेचल्याच्या नंतर आता आपल्याला जरा चांगला जवला आलेला आहे. नाहीतर पहिल्या सुरुवातीच्या जालीमध्ये आपल्याला खूप कमी जवला आला, खूपच कमी. त्याच्यामध्ये कचरा सुद्धा भरपूर होता. आता जरा चांगला आला. बघा असा जवला आला पाहिजे, असा जवला आला पाहिजे, साफ जवला आणि जिवंत आहे हा जवला. हा अर्ध टोपले एवढा जवला आहे, आपली अर्धी टोपली भरेल एवढा जवला आलाय. मस्त आहे. असा जर जवला आपल्याला भेटल्यानंतर आपल्याला 2-2 टोपली तरी जवल्याची येतील, एका वाट्याला 2-2 टोपली भरतील. जिवंत आहे जवला. मित्रांनो आता दुसऱ्या खणामधील डोली सुरू झालेल्या आहेत. एका खणातील डोली आपल्या खेचून झाल्या आणि आता दुसरा खण आपण सुरू केला.
ते जवळ आहे आमरे में.
बघा मित्रांनो, आता या डोलीनं जरा चांगला जवला यायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीच्या डोली आपल्या फेल गेल्या, त्याच्यामध्ये जवला कमी भेटलाय. बघा जवल्याची जाली आपली 2. बघा आता आता जरा जवला चांगला यायला लागला, म्हणजे एका जाळीमध्ये एक टोपलं भरते एवढा जवला आलाय. असाच आपल्याला जवला भेटायला पाहिजे, कारण आपल्या आता जाली फक्त 2 खणातल्या उरल्या आहेत. एका खणातल्या आपण जाली खेचून घेतल्या आणि त्या याच्यामध्ये एवढे आपल्याला जवला भेटलाय. हा सर्व जवला 5 टोपली एवढाच असणार आहे. मित्रांनो जाळीचा आता शेवटचा भाग आलाय, जवला सुद्धा दिसायला लागला. टाक टाक टाक. बघा मित्रांनो जवला 1 2 3.
त्यालाच मारायला पाहिजे होतं रे.
बघा आता मस्त जवला आलाय, असा जवला यायला पाहिजे. जाऊ तिथे.
बघा जवला, त्याच्यामध्ये कोळंबी सुद्धा आहे. कुठे कुठे कोळंबी पण आले. मस्त जवला आता साचायला लागलाय. मित्रांनो, आता आपली शेवटची जाली खेचायला सुरुवात केली. ही शेवटची जाली आहे आणि ही जाली खेचून झाली की आपली बोट घरी जाईल. घरी जाताना आपण जवला भेटला तो वाटप करणार आहोत. जेवढा पण आपल्याला जवला भेटला तो सर्व वाटप करू आणि सर्व हो बघती बघा किती आले आहेत. बघा मित्रांनो, आपल्या शेवटच्या जालीचा तो जवला मी उचलत आहोत. जवला झाला उचलून बघा बघा मित्रांनो, जवला आज खूप कमी जवला भेटलाय आपल्याला. या जवल्यामध्ये फक्त एक एक टोपलंच येणार वाटप केला तर. त्यानंतर बघू आपण, ज्यावेळी आपण जवला वाटप करू ना तेव्हा समजेल एका माणसाला किती टोपले येतात ते. मित्रांनो, आता आमची बोट घरला सुटलेली आहे. सर्व आपल्या जाली सोडून झाल्यात आणि जो जवला भेटला होता तो एका साईडला मी पलटी केलाय आणि आता तो जवला सर्व एका मापामध्ये सर्वांना वाटप केला जाईल. सर्व टोपली काढलेली आहेत, ही रिकामी टोपली आहेत आणि या टोपल्यामध्ये आपल्याला जवला भरायचा आहे. बघा, जसं की एक टोपलं शिमोने भरून ठेवलंय, आता दुसरा टोपला घेतला, एक टोपला भरून झालाय, आता दुसरा टोपला घेतलाय आणि हा समोर तुम्हाला जवला दिसतोय. जवला भरायला सुरुवात केली. दोन दोन टोपल्या आपण टाकतो एका टोपल्यामध्ये, अशा या दोन टोपल्या आपण जवल्याच्या पलटी करतो. सर्वांना एकाच मापामध्ये जवला वाटप करायला लागतो आणि आपल्या बोटीमध्ये 12 वाट्या आहेत, 12.
भरलेलं टोपलं मित्रांनो पुढे खेचलं जात आहे आणि त्याच्यावरती पाणी लावला जातोय. बघा मामा टोपल्यावरती पाणी मारायचं काम करते. जवल्याला पाणी लावल्याने काय होतं की जवल्याचा चिकटीपणा आणि जो काही चिखलाचा मैलीपणा असतो ना तो सर्व जवल्यामधून निघून जातो आणि जवला एकदम फ्रेश होतो. आता हे धुवायचं घेतलं टोपलं आणि ही वरची टोपले आहेत ना त्यांना सर्व पाणी लावून झालेलं आहे. आता 12 वाजले आहेत आणि आपली बोट 1:30 वाजेपर्यंत बंदरावर पोचणार आहे. त्याच्यानंतर जवला सुकण्यासाठी एक चांगलं वातावरण आहे, ऊन भरपूर आहे आणि या उन्हामध्ये आपल्याला जवला सुकून घ्यायचं आहे. आणि बघा मित्रांनो, जवल्याबरोबर थोडीशी मासली भेटली होती, ती मासली सुद्धा निवडण्यासाठी सुरुवात केली. प्रिन्स आणि मोठा भाऊ मासली निवडतोय आणि बाकीची सर्व मंडळी जवला भरण्यासाठी लागलेली आहे. जवला भरला, धुवून झाला की तो सर्व पाणी आहे तो जवल्यातून निघून जातो, म्हणजे अर्धा जवला इकडेच सुकून जातो. सुशील मित्रांनो, आज जवला खूप कमी आहे, एका वाट्याला फक्त एक एक टोपलं येईल. आणि हा जवला सुकला की याच्यामध्ये जो कचरा आहे तो कचरा काढून जवला अजून थोडा कमी होणार आहे. जवल्यामध्ये आज कचरा पण भरपूर आहे, जेवढा कचरा जास्त असतो ना तेवढा त्रास होतो जवला निवडण्यासाठी. मित्रांनो, आपली आता बोट घरी जात आहे आणि घरी पोहोचण्यासाठी आपल्याला 1.5 तास लागणार आहे. बोट समुद्रामध्ये येण्यासाठी 2 तास लागतात, कारण सकाळच्या वेळी जेव्हा आपण समुद्रामध्ये येत असतो त्यावेळी आपली बोट आपण हळू चालवतो, जेणेकरून डिझेलची बचत होते. आणि घरी जाताना कसे आपले मासे असतात ते फ्रेश गेले पाहिजे, त्याच्यामुळे आपण बोट एकदम मॅक्सिमम स्पीडमध्ये चालवतो, त्याच्यामुळे अर्ध्या तासाचा फरक आपल्याला इथे दिसून येतो. बोट किनाऱ्यावर गेली की आपण सर्व जवला उतरू आणि त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण जवला कसा सुकवला जातो ते सुद्धा नक्कीच दाखवू. आता जवल्याची सीझनला आम्ही सुरुवात केली आहे आणि हा जवला मासेमारीचा आपला पहिला दिवस आहे. मित्रांनो, आता मासेमारी करून आमची बोट घरी पोचली आहे. समोर दिसते तो गोराईचा गाव आणि गोराई गावाच्या लागूनच आमचा उत्तनचा गाव सुरू होतोय. आता बोट आमची उत्तनच्या गावामध्ये पोहोचेल आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व हा जवला आहे तो वाटप करणार आहोत. जवला कसा सुकवतात त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, आज जवळा मासेमारीमध्ये भेटलेले मासे बघा, थोडीशी मांदेली आहेत आणि थोडेसे बांगडे भेटले होते. त्याच्यानंतर वाकटी आहे, कोळंबी खूप कमी आहे. आणि ही आजची आपली जवल्याची टोपली आहे. आज जवला कमी होता, एक एक टोपला आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा कचरा आहे. जवला कमी आहे ना, दोन दोन टोपली तरी यायलाच पाहिजे ना, दोन दोन तीन तीन, दोन दोन टोपली आली की आपल्याला खर्चाला पण चांगलं भागते. प्रिन्स. तर मित्रांनो, तुम्हाला आजची जवला मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.